कोल्हापूरला पुराचा तडाखा, रुग्णाला डॉक्टरांनी पुराच्या पाण्यातून नेले खांद्यावर. सध्या जोरदार पाऊस होत आहे. कोल्हापूरला सततधार चालू असल्यानं जनजीवन विस्कळीत झालं आहे. अशातच मोठ्या प्रमाणात पूर परिस्थिती निर्माण झाल्यानं सध्या कोल्हापुरातील एक घटना वाऱ्यासारखी सोशल मीडियावर पसरली आहे. कोल्हापूरला पुराचा तडाखा बसलाय. परिस्थितीमुळे रुग्णांची होणारी परवड आणि वैद्यकीय यंत्रणेची परवड, त्यात वैद्यकीय यंत्रणेची तत्परता, असं सगळंच एकूण कोल्हापूरात दिसून येत आहे. एका रुग्णाच्या उपचाराच्या निमित्ताने ही घटना घडत असलेली दिसून आली. जीवाची पर्वा न करता डॉक्टरांनी रुग्णाला स्ट्रेचरवर घेत पुराच्या पाण्यातून चालत प्रवास केला. हा व्हिडिओ सोशल मीडियावरून मोठ्या प्रमाणात व्हायरल होताना दिसून येतोय. या डॉक्टरांच्या कार्याला नेटिजन सलाम करताय.
एक मिनिट.
थोडी जरा, थोडी जरा. जरा अंगावर घाला काय? अंगावर घाला. बाकी सगळी, सगळी, सगळी.